सध्या बॉलिवूडमध्ये बायोपिकच्या ट्रेंड्सची चलती आहे. यामध्ये MS Dhoni, Sachin Tendulkar, Milkha Singh, Mary Kom या भारतीय खेळाडूंच्या जीवनावर बायोपिक रिलीज झाले आहेत. यामध्ये आता भारतीय महिला वन डे आणि टेस्ट क्रिकेट संघाची कर्णधार मिताली राजचा बायोपिक 2022 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मिताली राजच्या बायोपिक शाबास मिथूचा फर्स्ट लुक नुकताच रिलीज झाला आहे. यासोबतच या सिनेमाची रिलीज डेट सुद्धा घोषित करण्यात आली आहे. या सिनेमात बॉलिवूडची स्टार अभिनेत्री तापसी पन्नू मितालीची व्यक्तिरेखा साकारत आहे. हा सिनेमा 5 फेब्रुवारी 2022 मध्ये रिलीज होत असून सिनेमाचं दिग्दर्शन राहुल ढोलकिया यांनी केलं आहे. मिताली राजने आतापर्यंत 32 T20 सामन्यात भारताचं नेतृत्व केलं आहे. यामध्ये 2012, 2014 आणि 2016 या 3 वर्ल्ड कपमध्ये तिने कर्णधार पदाची धुरा सांभाळली. मितालीने 3 सप्टेंबर 2019 मध्ये T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. त्याचबरोबर या सिनेमामध्ये मराठमोळी अभिनेत्री तितिक्षा तावडे ही देखील झळकणार आहे. नुकतंच तितिक्षाने या चित्रपटाचे शूटिंगचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत.